आज जेव्हा प्रणवच्या मित्रांसाठी हा पार्टी स्नॅक्स बनवला मी, तेव्हा मुलं डायरेक्ट म्हटली की ज्याने कुणी हा नाश्ता बनवलाय ना त्याचे हात तोडले पाहिजेत. मी म्हटलं का रे बाबा? कारण म्हटला जसं बघा ताजमहल बनवल्यानंतर कारागिरांचे हात तोडले होते ना, कारण असा ताजमहाल पुन्हा कधीही कोणी बनवू नये तसाच अगदी हा नाश्ता झालेला आहे. इतका चटपटीत झाला आहे, खरंच खूपच मस्त झाला आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर पार्टी स्नॅक्स असू द्या नाहीतर मग संध्याकाळी चहासाठी असू द्या, झटकीपट ताज्या स्वीट कॉर्नचा वापर करून हा नाश्ता बनवला आहे. मस्त रेसिपी आहे, शिवाय झटपट शिवाय होणारी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं ना मी स्वीट कॉर्न घेतलेत पावशेर आणि हे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये मीठ आणि हळद घालून घेतलेली आहे, पाणी घालून घेतलेले आहे आणि फक्त आपल्याला एक उकळी काढून घ्यायची, अगदी ओव्हरकुक करायचं नाहीये. त्यासाठी ना काही भाज्या घेतलेल्या आहेत, भाज्या नाही म्हणता येणार, आपलं जे रोजचं साहित्यातलं रोजच्या हातातल्या असतात ना भाज्या, त्याच घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला यामध्ये आणखीन दुसऱ्या कुठल्या भाज्या घालायच्या असतील ना, जसं की गाजर, बीट किंवा कोबी हे सुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे काय त्या उपलब्ध नव्हत्या आणि मुलांनी अचानक मला सांगितलं की आमच्यासाठी ना व्हेज स्नॅक्स पाहिजे आणि त्यांच्यासाठी जे हाताखाली जमेल भेटल त्याच पद्धतीनं मी बनवले. तर इथं हा ना एकच मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि कांदा आहे ना जितका बारीकसर होईल इतका बारीकसर कापून घ्यायचा आहे, कारण या नाश्त्यामध्ये ना कांदा घातलेला नाहीये असं वाटलं पाहिजे, पण त्याची जी चव आहे ना, अरोमा आहे ना, तो छान उतरला गेला पाहिजे. तर कांदा अगदी बारीकसर कट करून घेतलाय आणि इथं हिरव्या मिरच्या सुद्धा घेतलेल्या आहेत, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं कटाकटीचं काम झालेलं आहे. आता एक मसाला करूया. त्यासाठी खलबत्ता घेतलेला आहे, यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घातलेलं आहे आणि 10-12 आहे ना काळी मिरी घातलेली. आता तुम्ही म्हणाल हिरवी मिरचीसुद्धा आणि काळी मिरीसुद्धा जास्त तिखट होणार नाही का, पण तिखटाचा अंदाज आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि जी मुलं खाणारी होती ना ती थोडंसं तिखट खाणारी होती, त्यांनी मला अगोदरच सांगितलं होतं की मस्त स्पायसी असा हा नाश्ता झाला पाहिजे. तर म्हटलं ठीक आहे. तर मसालासुद्धा आहे ना तयार झालेला आहे आणि इथं स्वीट कॉर्नला आहे ना एक उकळी आलेली, एका उकळीतून बघा छान असे फुगलेले आहेत हे स्वीट कॉर्न. तर हे स्वीट कॉर्न आहे ना आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर यातले जे स्वीट कॉर्न आहेत ना थोडेसे आपल्याला साईडला सुद्धा ठेवायचे आणि जितकं जमेल ना तितकं पाणी सगळं निथळून घ्यायचंय आणि स्वीट कॉर्न बघा गरम गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायचंय, म्हणजे ना त्याची मस्त अशी भरड निघल. आणि जर आहे ना तुम्ही अगदी बारीकसर याचं पीठ केलं किंवा याची पेस्ट केली ना तर जी चव आहे ना ती अजिबात येणार नाही. तर यातलं थोडंसं स्वीटकॉर्न मी काढून ठेवलेलं आहे आणि पल्स मोडवर आहे ना मिक्सरमधून छान असं बघा बारीक करून घेतले. अगदी याचं बारीकसर वाटण नाही केलेलं. आता इथं एक मी बाउल घेतलाय, या बाउलमध्ये हे स्वीटकॉर्न काढून घ्यायचे. त्याचबरोबर आपण यामध्ये ज्या भाज्या कट केल्या होत्या त्यासुद्धा घालून घ्यायच्यात. तर इथं सुरुवातीला आहे ना खलबत्त्यातलं आहे ना वाटण घालून घ्यायचंय आणि ताजं ताजं आहे ना वाटणाचा आरोमा खूपच भारी येतो. ताजी ताजी जी काळी मिरी असते ना त्याचा सुगंध आणि चवसुद्धा खूप भारी लागते या स्नॅक्समध्ये. आता भाज्या कट केलेल्या त्या घालून घेऊया. हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर. तर कोथिंबीर चिरताना तुम्हाला दाखवायचं राहून गेलं. थोडेसे जे स्वीटकॉर्न घातले होते ना बाजूला काढले होते ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचेत. इथं ना मी बघा पावशेर स्वीटकॉर्न होते तर त्याच्यासाठी ना 3 बटाटे एका साईडला उकडत ठेवले होते आणि हे तिन्ही बटाटे आहेत ना आपल्याला यामध्ये असे किसून घालायचेत. हाताने चुरून वगैरे घालू नका, नाहीतर मग आहे ना त्याचे छोटे छोटे कण तसेच राहू शकतात. किसून घातला ना तर एकसारखा बटाटा या पदार्थामध्ये भाज्यांमध्ये मिक्स होतो. तर इथं सगळे बटाटे आहेत ना मी किसून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजवरून जर बघत असाल तरी मला कमेंटमध्ये कळवा. तर इथं ना मी एक चीज क्यूब घेतलेली आहे. जर तुमच्याकडं कुठल्याही ब्रँडचं चीज असेल ना ते सुद्धा घालू शकता. मुलांना चीज आवडतं म्हणून घातलेले, तर एकच क्यूब घातलेली इथं बघा मी. जर मोझरेला चीज असेल किंवा प्रोसेस चीज असेल ना ते सुद्धा घालू शकता. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालायचेत आपल्याला. जसं की इथं मी ओरेगॅनो घेतलेला आहे. इथं पिझ्झा सीझनिंग किंवा मिक्स हर्ब्स सुद्धा घालू शकता. तर ह्या दोन्हीचं प्रमाण आहे ना अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे मी. आता यामध्ये ना बाइंडिंगसाठी आपल्याला घालायचे कॉर्नफ्लॉवर, किंवा कॉर्नफ्लॉवर जर नसेल घालायचा तुम्हाला तर इथं ना थोडासा मैदासुद्धा घालू शकता, नाहीतर मग पोह्याचा चुरा आहे ना तो सुद्धा घालू शकता. पोहे फक्त मिक्सरमधून काढून घ्यायचं, त्याने सुद्धा बाइंडिंग छान येते. आता यामध्ये ना अगदी थोडासा मी घातलेला आहे भाजलेल्या जिऱ्याची पूड. आणि कॉर्नफ्लॉवर जर म्हणाल ना तर 2 ते 3 चमचे चांगलं घातलेले आहेत मोठे. तर जे बटाट्याचा ओलसरपणा असतो ना त्यामध्येच हे छान असं बाइंडिंग करून घ्यायचे. आता यामध्ये ना 2 चमचे मी घातलेले बेसन. बेसनमुळं काय होतं ना बटाट्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ना ते पूर्ण शोषलं जातं आणि याला बाइंडिंगसुद्धा खूप छान येते. तर अगदी हलक्या हाताने आहे ना हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर मला आहे ना थोडंसं अजून बघा बेसन लागलं म्हणून वरतून थोडंसं बेसन घातलेलं आहे. म्हणजे टोटल मी आहे ना 3 चमचे बेसन घातलेले यामध्ये.
आता हा चांगला गोळा तयार झालेला आहे आपला. तर याला आहे ना मुहूर्त वगैरे ठेवायची गरज नाही आहे आणि हाताने आहे ना चेक करायचं याला व्यवस्थित बाइंडिंग आले का नाही ते. तर हातावर आहे ना मी थोडासा बघा गोळा घेतला आणि चेक केला, व्यवस्थित बाइंडिंग आलेले आहे. आता याला आहे ना आकार देण्यासाठी इथे एका डिशमध्ये ना मी पाणी घेतलेले आणि जे आईस्क्रीमची स्टिक असते ना ती वापरलेली आहे. तुमच्याकडे जर ही स्टिक नसेल ना तर जे बघा आपण जो बाजारातून गोळा खातो ना त्याची स्टिक असेल ना ती सुद्धा वापरू शकता. पण ही स्टिक आहे ना बरी पडते आणि ही स्टिक आहे ना अशी पाण्यामध्ये घालून घेतल्यानंतर तेलामध्ये टाकल्यानंतर ती जळत नाही किंवा तुटत नाही म्हणून पाण्यामध्ये घातलेली आहे. एका साईडला आहे ना ब्रेड क्रम्ससुद्धा घेतलेले आहेत आणि हाताला आहे ना थोडंसं तेल लावून घेतलेले, कारण हे जे बॅटर आहे त्या हाताला चिटकू नये ना त्याच्यासाठी. आणि याला आहे ना चांगला असा आकार द्यायचा आहे. जसे बघा बाहेर चिकन लॉलीपॉप मिळतात ना तसा लॉलीपॉपसारखा याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाण्यातली एक स्टिक काढून घेतली आहे मी आणि ही स्टिक आहे ना बरोबर गोळ्याच्या मधोमध फोल्ड करायची आहे, जेणेकरून जे पीठ आहे ना जे बॅटर आहे ते तेलामध्ये सुटलं जाणार नाही. आणि व्यवस्थित असं बघा दाबून दाबून हे स्टिक करायचे. तेलामध्ये गेल्यानंतर हा जो व्हेज लॉलीपॉप आहे ना तो फुटू नये. तर याला आहे ना बघा रेस्टॉरंटमध्ये जर खायचं जर झालं तर याला आहे ना व्हेज चापसुद्धा म्हणतात. तर आमच्या इथं सातारी जे साईडचे रेस्टॉरंट आहेत ना तिथं तर याला व्हेज चाप म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात ना नक्की मला कळवा. तर हे ना ब्रेड क्रम्समध्ये ना छान असे घोळवून घ्यायचेत आणि याच पद्धतीने सगळे असे मी करून घेते. तर इथं बघा सगळे व्हेज लॉलीपॉप करून घेतलेले आहेत. तर याला आहे ना मी अगदी 1 तासासाठी आहे ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं काय होतं ना हे छान असं सेट होईल. तोपर्यंत आहे ना इथं मी घेतला आहे मक्याचा चिवडा. मक्याच्या चिवड्यामुळं काय होतं ना याला जो क्रंचीनेस आहे ना तो छान येतो. जर मक्याचा चिवडा नसेल घालायचा, नाही घातला ना तरीसुद्धा चालू शकतो. तर हे डायरेक्ट आहे ना मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता. मिक्सरमधून जर काढलं ना तर अगदी त्याची बारीक पावडर होऊ शकते. म्हणून आहे ना मी खलबत्त्याचं जे कुटणं असतं ना ते घेतलेले आणि त्यांनीच अगदी ओबडधोबड असं कुटून घेतलेले. असंच ओबडधोबड पाहिजे, अगदी बारीकसर याचं पीठ नको. आता इथं ना एक बाउल घेतलाय, या बाउलमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आणि याची ना स्लरी करायची. तर बऱ्याचदा आहे ना स्लरी करत असताना जर स्लरी अगदी जाडसर जर झाली ना तर जो लॉलीपॉपवर थर येतो ना तो अगदी जाडसर येतो आणि मग ती मजा राहत नाही खाताना. तर तर बघा स्लरी कशी असावी, तर अगदी पातळ नाही आणि अगदी घट्टसर सुद्धा नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची स्लरी असावी. आणि ही स्लरी कशी पाहिजे ती सुद्धा दाखवते. तर चमचा आहे ना यामध्ये ना असा घोळवून घ्यायचा. चमचा घोळल्यामुळं काय होतं ना, आपल्याला याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट कळते. तर बघा अगदी पातळसर अशी ही स्लरी करून घेतलेली आहे. आता फ्रीजमध्ये जे लॉलीपॉप ठेवले होते ना मी ते दाखवते. तर बघा मी फ्रीझरमध्ये ठेवले होते आणि किमान आहे ना अर्धा तास असेच ठेवले होते. असं ठेवलं ना फ्रीझरमध्ये तर ते ना छान असे सेट होतात आणि तेलामध्ये टाकल्यानंतर आहे ना फुटत सुद्धा नाहीत. आणि हे तसेही मुलांना आहे ना गरम गरम पाहिजे होते खाण्यासाठी, तर त्यासाठी आहे ना अर्धा तास मी फ्रीझरमध्ये ठेवला होता आणि माझ्याकडे वेळसुद्धा होता. तर जी स्लरी केलेली ना आपण कॉर्नफ्लॉवरची, तुम्ही ना याच्यासाठी बघा मैद्याची स्लरीसुद्धा करू शकता, त्यानेसुद्धा आहे ना कोटिंग खूप छान येतं आणि शिवाय ना तेलामध्ये गेल्यानंतर हा व्हेज लॉलीपॉप फुटतसुद्धा नाही. बऱ्याचदा आहे ना व्हेज लॉलीपॉप बघा तळत असताना तेलामध्ये फुटतो किंवा तेल खराब होतं, पण या लॉलीपॉपसोबत ना असं अजिबात होत नाही. अगदी मोजमाप करून आहे ना ही रेसिपी बनवलेली आहे. आता जी आपण मक्याचा चिवडा बारीक करून घेतला होता ना त्यामध्ये ना छान असं घोळवून घ्यायचंय आणि हाताने ना थोडंसं असं प्रेस करून घ्यायचंय. असं प्रेस करून घेतलं ना तर जो मक्याचा चिवडा आहे ना तो तेलामध्ये निघत नाही आणि तेलसुद्धा आहे ना खराब होत नाही. जर तुम्हाला आहे ना मक्याचा चिवडा वरतून लावायचा नसेल ना तर जे आपण फ्रीजमधून काढले ना लॉलीपॉप ब्रेड क्रम्स लावून ठेवलेले डायरेक्ट तसे सुद्धा तळू शकता, तसे सुद्धा खूप भारी लागतात आणि क्रंच सुद्धा आहे ना खूप भारी येतो. तर एका साईडला आहे ना कडकडीत तेल गरम करायला ठेवलं होतं हाय फ्लेमवर आणि नंतर आहे ना तेल तापल्यानंतर अगदी लो करायची नाहीये, मीडियमवरती गॅस ठेवलेला आहे. आणि मग हे ना हे दोन्ही साईडने छान असे खरपूस खमंग होईपर्यंत तळून घ्यायचेत. आणि खरं सांगते कडकडत्या थंडीमध्ये ना गरमागरम असे व्हेज लॉलीपॉप आणि सोबत कुठलीही चटणी असो त्या खायला मिळाले ना थंडीचा अगदी आनंद भेटल्यासारखा होतो. आणि मुलांना आहे ना त्यांनी मला सांगितलं होतं खरं तर की याच्यामध्ये ना जर तुम्हाला चीज स्टफ करता आलं तर बघा काकी, तर मी म्हटलं अरे चीज नको, तुला चीजच खायचं आहे ना तर मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुला घालून देते, त्याच्यामुळे आहे ना चीजचा जो फ्लेवर आहे ना तो सुद्धा येईल. आणि ज्यावेळेस मुलांना मी हे खायला दिलं ना मुलांनी तर अक्षरशः तारीफच केली, इतकं भारी झालं होतं हे व्हेज लॉलीपॉप. आणि अगदी बघा 2 ते 3 मिनिटानंतर आहे ना तेलामध्ये फ्राय केल्यानंतर छान असे एकसारखे भाजून झालेले आहेत. आणि जो शेवटचा मी काढला ना लॉलीपॉप तर हा ना मक्याचा चिवडामध्ये अजिबात घोळला नव्हता, तरीसुद्धा बघा कलर खूप भारी आलेला आहे आणि चवसुद्धा आहे ना त्याची अप्रतिम अशी लागते. तर याच पद्धतीने आहे ना सगळे लॉलीपॉप मी तळून घेते. आणि इथे ना हे लॉलीपॉप तुम्ही शेजवान चटणी असेल नाहीतर मग आहे ना टोमॅटो केचपसोबत खूप भारी लागतात, नक्की ट्राय करा. तर याचा क्रंचसुद्धा दाखवते बघा मी, अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. आणि जे याला मक्याचा चिवडा लावला नव्हता ना तो सुद्धा मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही सुद्धा आहे ना स्टार्टर म्हणून सुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकता, नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.